आमदार महेंद्र थोरवे यांनी बजावला लोकशाहीतील मतदानाचा अधिकार. महायुती कर्जत मतदारसंघात घेणार आघाडी, आमदार महेंद्र थोरवे यांचे वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाल्यापासून मोठ्या उत्साहात मतदार मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी गर्दी करत होते. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपला लोकशाहीने दिलेला अधिकार घेत सकाळीच मतदान करीत, मी मतदान केले आहे, तुम्ही पण मतदान करायला पाहिजे, हा आपला अधिकार असून कर्तव्य आहे. यावेळी मावळ मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे हे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मोठं मताधिक्य मिळणार असून श्रीरंग बारणे हे चांगल्या मताने निवडून येणार, असे वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदान केंद्रावर भेटीदरम्यान केले.
मावळ लोकसभेचे मतदान आज संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये आज खोपोलीमध्ये आम्ही सर्वीकडे भेटी देत आहोत, परंतु अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स जनतेतून येत आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी माझ्या मतदारसंघातील असणाऱ्या कर्जत मतदारसंघातील जनतेने मनापासून ठरवलेलं आहे. खोपोली शहरातील सुज्ञ जनता मनापासून त्या ठिकाणी मतदान करत आहेत. जवळजवळ 30% मतदान झालेलं आहे आणि आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की श्रीरंगआप्पा बारणे साहेब मोठी आघाडी घेऊन मावळ मतदारसंघावर निवडून येतील. हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.